राज्यभरामधून मुंबईतील आझाद मैदानावरती मराठा बांधव हे आरक्षणाच्या मागणीसाठी आज आझाद मैदानात आले. सर, काय सांगाल, मुंबईतील आझाद मैदानावरती तुम्ही आंदोलनासाठी आलात, मनोज Jarange Patil देखील या ठिकाणी आंदोलनासाठी आले, काय एकूणच त्याविषयी काय सांगाल?
आझाद मैदानावरती आलेलो आहेत आम्ही आता मराठा आरक्षणाच्या विषया संदर्भामध्ये मनोज Jarange पाटलांनी इथं उपोषण सुरू केलेलं आहे आणि आम्ही सर्व मराठा समाज इथं त्यांच्या सर्व मागण्या मान्य होईपर्यंत एक इंचही मागे हटणार नाहीत आणि किती पाऊस असो काही असो की मराठा समाजाला संपूर्णपणे आरक्षण मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी दिल्याशिवाय आम्ही वापसही परतही जाणार नाहीत.
या मैदानावरती शिंदे साहेबांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आता शिंदे साहेब गेले कुठं? मराठा इथं बिना पावसात इथं त्यांची सोय नाही, त्यांची काय अवस्था आहे आता कोणी हे दाखवा त्यांना. शिंदे साहेब गेले, तुमची शपथ घातली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आता काय झालं तुमचं, तुमच्या शपथीचं काय झालं? हे मी शिंदे साहेबांना बोलू इच्छितो.
काहीच असं अनेक राजकीय नेत्यांचं असं मत आहे, मनोज Jarange Patil यांचा जो करिश्मा होता पूर्वीचा तो आता राहिला नाही, असं तुम्हाला काय वाटतंय बाबा?
नाही राहिला, कोण म्हणतं राहिला नाही, त्यांचा करिश्मा आता पण येणार, राहणार आणि शेवटपर्यंत राहणार.
साहेब, रात्रंदिवस पाऊस बी गेला तरी एक मराठा हलणार
आता काय त्यांना जरांगे साहेबांचा करिश्मा त्यांना कळायला पाहिजे. एवढे मावळे त्यांची इथं आलेले भर पावसामध्ये हजार किलोमीटरवरून आलेले, तर त्यांचा करिश्मा त्यांना कळायला पाहिजे आता काय होईल ते.
नाही नाही ते मराठा मराठा
नाही नाही तोडगा नाही तुटला तरी आमचा जीव जाईल, पण आम्ही मध्ये हे सोडणार नाही. अं, Azad Maidan, हा Mumbai सोडणार नाही आम्ही, जीव गेला तरी. आणि दुसरी गोष्ट, अजित पवारला साधं पोरगं बोबडा असताना त्याला खासदार व्हायचं स्वप्न बघतो, तर आमच्यासारख्या गरीब मराठ्यांनी काय करावा? या अजित पवारला पण एक प्रश्न आहे आमचा.
इथं ग्राउंडवर आलं तसं पाहता तर इथं प्रशासनाकडून काही अशी सोय केलेली दिसत नाहीये. ज्या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणात मराठा समाज आलेला आहे, पण ह्या इथं बसण्याची सुविधा काहीच नाहीये. अक्षरशः इथं चिखल साचलेला आहे, पाणी आहे, ह्या इथं बसायचं कसं? असं नाही, बाथरूमची सोय नाहीये विशेष म्हणजे इथं. त्यानंतर इथं निवाऱ्याची सोय नाहीये. त्यानंतर बाकीची मूलभूत सुविधा पाहिजे आता, ते आता बिलकुलच इथं दिसत नाहीये. आता अशी परिस्थिती बघता तर काय असं वाटत नाहीये की निकाल लागेल म्हणून किंवा काही होईल म्हणून. मी अंबाजोगाई तालुका धानोर या गावातून आलेलो आहे. माझं नाव ज्ञानेश्वर तुकाराम पाटील आहे आणि माझं शिक्षण बी कॉम बी पी एड आहे आणि मी एक खाजगी संस्थेमध्ये एक क्लार्क म्हणून काम करतोय.
आज Azad Maidan येथे आदरणीय मराठा संघर्ष योद्धा मनोज Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज एकत्र झालो. या भल्या पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये सुद्धा संघर्ष योद्धा मनोज Jarange Patil जीवाची बाजी लावून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. आदरणीय उच्च न्यायालयाने जरी आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जरी एक दिवसाची जरी मुदत दिलेली असली तरी Jarange पाटीलांनी शब्द दिलेला आहे आणि मराठा समाजाला त्यांनी ठोकून सांगितलेलं आहे की एकतर ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण तरी मिळेल किंवा मी पुन्हा दिसणार नाही, अशा प्रकारची त्यांनी भीम प्रतिज्ञा या ठिकाणी त्यांनी केलेली. आणि आम्हाला निश्चितच या ठिकाणी विश्वास आहे जरांगे पाटलावर की ते आम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. तरी फडणवीस सरकार आणि राज्य सरकारला आमची विनंती, आपण मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा म्हणून केंद्राला लवकर लवकर शिफारस करावी आणि घटनेच्या कायद्यामध्ये पन्नास टक्क्याच्या आतील आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं अशी आमची विनंती आहे. आणि जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेत नाही घेतला तरी आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये Mumbai सोडणार नाहीत आणि आरक्षण नक्कीच मिळवणार. ज्या दिल्लीचे तक्र तख्त राखण्यासाठी हिमालय धावून जाऊन मराठा समाजानं अठरा पगड जातीला बरोबर घेऊन आज राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला मानून इतर समाजाला जो न्याय दिला तोच मराठा समाज सध्या कर्जबाजारीपणा असेल, शेतीतील नापिकी असेल, स्वतःच्या मुलांचा रोजगार आणि शिक्षणाचा विषय असेल, यासाठी मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. आणि प्रामाणिक असं नेतृत्व जे मराठा समाजाला प्रथमतःच मिळालेलं आहे ते आदरणीय मनोजदादा Jarange Patil कुठल्या परिस्थितीत विकले जाणार नाहीत आणि थांबणार नाहीत, असे प्रामाणिक नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली ओबीसी मध्ये मराठा समाजाला नक्कीच आरक्षण मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. असं अजिबात नाही, मनोजदादा Jarange Patil यांचा करिश्मा नक्कीच आहे. प्रत्येक समाजाच्या विशेषतः बहुजन वर्गाने या ठिकाणी मराठा समाजाच्या ओबीसी समावेशीच्या आरक्षणाला या ठिकाणी पाठिंबा दिलाय. मनोजदादा Jarange पाटीलांचा दहापट करिश्मा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
आम्ही परभणी जिल्ह्यातून पालम तालुक्यातून पोखर्णी देवी या गावाहून आलो आहोत. इथे अख्खा महाराष्ट्र आलाय आणि हा महाराष्ट्र सहजासहजी नाही आलाय. वरून पाऊस पडतोय, पण या महाराष्ट्रातला मराठा समाज पाऊस असो, वारा असो, थंडी असो, हा हटणारा नाही. जोपर्यंत मनोजदादा Jarange Patil यांच्यासारखं खंबीर नेतृत्व, इमानदार नेतृत्व आम्हाला आज भेटलंय आणि ते नेतृत्व आम्ही हरपू देणार नाही. त्या नेतृत्वासाठी आम्ही आमच्या जीव सुद्धा द्यायला तयार आहोत आणि आम्ही एक तर आरक्षण घेऊन जाऊ, नाही तर आमचा प्राण इथं त्यागून जाऊ. याच्या पलीकडं सरकारला जे करायचंय ते सरकारने लक्षात घ्यावं. समाज हा रस्त्यावर केव्हा उतरतो? समाज कोणताही फुकट आणि उगच रस्त्यावर उतरत नाही. समाजाला आज खूप गरज आहे आरक्षणाची. लेकरं बाळा आज आम्हाला कोण्या शाळेमध्ये लेकरं शिकवायची म्हणलं तरीही आमच्याकडे या शिक्षणाची फी भरायला पैसे नाहीत.
एवढी समाजाची बिकट अवस्था आहे. मोलमजुरी करून खाणारा हा आमचा समाज आज आम्हाला वाटतं की आम्ही नाही शिकलो तर शिकलो, कमीत कमी आमचे लेकरं बाळं शिकून कुठंतरी कमीत कमी एक शिपाई तरी व्हावा, कमीत कमी एखादा डॉक्टर तरी व्हावा, ही अपेक्षा ठेवून हा समाज आज मनोजराजा खंबीर पाठीमागे आहे आणि आम्ही दादासाठी आणि समाजासाठी जीवाचे प्राण सुद्धा द्यायला तयार आहोत.
नमस्कार सर्वांना, मी doctor Suraj Kadam, intern doctor आहे स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई इथून आणि मी प्रॉपर नांदेडचा आहे. इथं येण्याचं कारण, आमचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कुठलाही आम्हाला कुठलाही शासकीय सवलतीत कुठलंही ॲडमिशन वगैरे झालं नाही. पूर्णपणे संघर्षातून आतापर्यंत वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालंय. भविष्यात एम डीला लागत असताना येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला सामोरं जा जावं लागत आहे आम्हाला आणि एम डीला खूप कमी जागा आहेत. त्यातल्या त्यात मराठा समाजाला, ओपन समाजाला कुठल्याही प्रकारची सवलत किंवा संधी उपलब्ध नाही. जागा भरपूर असताना सुद्धा प्रत्येक वे वैद्यकीय महाविद्यालयात एम डी करणारे खूप कमी मराठा समाजाची मुलं आहेत. त्यात आम्हाला भरपूर अडचणी भविष्यात शिक्षण घेण्यासाठी होते आणि या अशा अडचणीला मध्यनजरमध्ये ठेवून मी समाजाला पाठिंबा देण्यासाठी इथं प्रत्यक्षात उपस्थित राहिलो. सरकारने सहानुभूतीपूर्वक या निर्णयाचा विचार करून एक दिवसाची मुदत पुढे ढकलून वाढवून द्यावी आणि समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेऊन इथं एवढ्या पावसातही भरपूर समाज उपस्थित आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरकारने त्यांचं जरी म्हणणं असेल तरी आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करत आहोत आणि सरकारी नियमानुसार जे दबावाला बळी न पडता नियमानुसार आरक्षणाची अपेक्षा मराठा समाज आणि आम्ही डॉक्टर लोक करत आहोत. सरकारने ह्या गोष्टीचा दबावाच्या माध्यमातून न विचार करता सहानुभूतीपूर्वक नियमाने विचार करून आरक्षणावर तोडगा काढावा. आणि पहिल्यापासून मराठा समाजाला जरी शेती वगैरे होती तरी आता पिढ्यानंतर काळ बदलला आहे आणि त्या शेतीचे भरपूर वाटण होऊन आता खूप कमी प्रमाणात शेती उरलेली आहे. शेती नावालाच आहे, आता शेती बिलकुल नाही. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यानंतर ते आरक्षणाचा विचार व्हावा, पण आता तरी आम्हाला ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्क्याच्या आत शासनाच्या नियमानुसार आरक्षण हवे.
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. जोरदार पाऊस येऊ द्या, वादळ येऊ द्या, वारं येऊ द्या, तरी आम्ही हे मैदान अजिबात सोडणार नाहीत. मनोज दादा बरोबर आम्ही चोवीस तास बारा घंटे तेरा काळ बरोबरच आहोत आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत.
मुक्काम पोस्ट सैद मिरलोनी, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथून आलोय मी. मागच्या वेळेस बी आलतो, ते टायमाला Eknath Shinde आले, तेव्हा मोकळा पेन फडेस त्यांच्या हातात दिला. म्हणले तुम्हाला आरक्षण झालं, म्हणले दहा टक्के बोगस आरक्षण दिलं. आम्ही माघारी गेलो. आता पण सगळी जनता पावसात बी जाती, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला मी सांगतो ना, मेलो तरी आम्ही चालूच, पण आमच्या दादांना काही झालं नाही पाहिजे याची जोखमदारी घेतली पाहिजे. दादांना झालं तर Mumbai पेटील्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही ही ध्यानात घ्या, ही Mumbai पेटल्याशिवाय राहणार नाही. फडणवीस साहेब.
आम्ही सर्व सर्वप्रथम बार्शी तालुक्यातून आलेलो आहे, मळेगाव गावी, तुळजापूरच्या जवळ आमचं गाव आहे.
आम्ही गेले दोन दिवस झालं पिकअपने इथे आलेलो आहे, कारण सरकारने आम्हाला गेल्या सहा महिन्यापूर्वी एक शब्द दिला होता की ज्या आम्ही मागण्या मागलेल्या मान्य ते मागण्या तुम्ही मान्य करणार आहे, पण ते सरकार काही करताना दिसत नाही. म्हणून मनोज दादा Jarange Patil परत एकदा आंदोलनाचा हे केलं, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे आणि आरक्षण आम्ही ते घेऊनच आणू, तोपर्यंत आम्ही Azad Maidan सोडणारच नाही.
जय शिवराय. सगळ्या मराठा समाजाला आजपासून नाही, संघर्ष योद्धा मनोज Jarange Patil दोन तीन वर्षापासून मराठा आरक्षणासाठी झटत आहेत. त्यांनी तुम्हाला सांगतो, म- बा- पाटील तीन चार वेळेस उपोषणाला बसले, जीवाचं धोक्यात घालून उपोषणा करून. अ, तुम्हाला सांगतो, मराठा समाजाला आरक्षणाची का गरज आहे? लोक विचारतात काय गरज आहे, शेती वगैरे आहे सगळ्यांना आहे, काय गरज आहे? मी सांगतो स्वतः माझं उदाहरण, मला पोलीस भरतीमध्ये फक्त तीन टक्के फक्त तीन टक्के कमी पडले होते, तीन मार्क कमी पडले होते, माझं सिलेक्शन झाले नाही. ते जर माझं तुम्ही पण पत्र असलं तर आज मी वर्धीत दिसलो असतो. माझ्यासारखाच नाही, माझ्यासारखे हजारो बांधव हजारो बांधव या वंचित आरक्षणामुळं, आरक्षण न भेटल्यामुळं शिक्षणात असो किंवा पैशाच्या अडचणीत असो किंवा नोकरीमध्ये असो, हे मराठा समाज पूर्णपणे मागे राहिलेला आहे. तुम्हाला सांगतो Devendra Fadnavis साहेब, तुम्हाला विनंती आहे, Devendra Fadnavis साहेब विनंती आहे, ओबीसी मधून सरसकट आमच्या जे मागण्या आहेत ते तुम्ही पूर्ण करा, हे विनंती करतो. कारण आमचा अंत पाहू नका तुम्ही, आमचे काय हे नाहीये दुश्मनी वगैरे. तुम्ही जर आम्हाला सगळं आरक्षण दिलं, गुलाल टाकून Mumbai तून आम्ही तुमचा सत्कार करून गुलाल टाकून आम्ही आमच्या गावांना गावाला आनंदित जाऊ. तुम्हाला विनंती आहे, विनंती आहे, एक मराठा, एक मराठा. मनोज Jarange Patil यांचा करिश्मा काय, त्याने म्हणतात कसं आहे माहिती का, त्यांच्यासाठी अफवा अफवा पसरत आहेत की बाबा पाटलाच क्रेज कमी झाली. लक्षात ठेवा, गेल्या वेळेस सुद्धा संघर्ष होता मनोज Jarange Patil Mumbai ला आलते, त्याच्यापेक्षा तीन पटीनं मराठा समाज आज Mumbai मध्ये दाखल आहे. आणि तुम्हाला सांगतो, मनोज Jarange Patil हे आमच्यासाठी दैवत आहेत. पाटलाचा एक शब्द म्हणजे मराठा समोर कधी मराठा समाज कधी समोर जात नाही पाटलाच्या समोर. पण आम्ही आरक्षण पाहिजे आम्हाला, कारण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आम्हाला नोकरीसाठी पाहिजे. जिथं कुठे मेडिकलचं जर आम्हाला एखादी कॉलेजमध्ये पाहिजे असलं तर ऍडमिशन लाखो रुपये द्यावे लागतात, आमच्याजवळ पैसे नाहीत. लेकरायला आहे की नाही, लेकर वंचित राहिले तर शिक्षणामुळं. तर विनंती करतो फडणवीस साहेबांना, आम्हाला आरक्षण द्या, हे विनंती साहेब, आम्हाला आमच्या पैशासाठी नाही तर आम्हाला गोरगरीब मराठासाठी द्या.
तर मुंबईतील आझाद मैदानावरती महाराष्ट्रभरामधून मराठा बांधव हे आपल्या मागणीसाठी आलेले आहेत. मी Gunwant Dangar, D R V News, Mumbai.